श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिवाळीची सुरुवात कधीपासून होणार आहे, त्याचबरोबर वसुबारस पहिला दिवा कधी लागणार, यमदिपदान कधी करावं, धनतेरस, त्यानंतर पाडवा कधी आहे, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे, त्यानंतर लक्ष्मीपूजन कधी, लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त काय, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळीचा सण. हा आपल्या सर्वांसाठीच खूप खास आणि महत्त्वाचा आहे. तर आपण यंदा दिवाळी किती दिवसांची आहे, दिवाळीचा पहिला दिवा कधी आहे, दिवाळीची सुरुवात कधीपासून होते आणि शेवट कधी होतोय, त्यासोबतच वसुबारस कधी आहे, लक्ष्मीपूजन कधी आहे, या सगळ्यांचे शुभ मुहूर्त, धनत्रयोदशी, पाडवा, भाऊबीज या सगळ्यांचे शुभ मुहूर्त या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यंदा 2025मध्ये दिवाळीचा सण ऑक्टोबर महिन्यामध्ये साजरा केला जाईल. 6 दिवस चालणाऱ्या या सणाची सुरुवात वसुबारसच्या दिवशी होते आणि शेवट हा भाऊबीजेने होतो. यावर्षी वसुबारस आणि रमा एकादशी एकाच दिवशी आहे. त्याची तारीख आहे 17 ऑक्टोबर 2025, वार आहे शुक्रवार. तर भाऊबीज ही 23 ऑक्टोबर 2025 रोजी गुरुवारच्या दिवशी आहे. तर लक्ष्मीपूजन हा दिवाळीच्या सणातील अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. यावर्षी 21 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारच्या दिवशी आहे लक्ष्मीपूजन. तर वसुबारस या दिवसापासूनच खरी दिवाळीची सुरुवात होत असते. म्हणजे या दिवशी दिवाळीचा पहिला दिवा जो असतो तर तो लावायला सुरुवात करता येते आणि या दिवसापासूनच घराच्या बाहेर बघा वरती आकाशकंदील लावला जातो, बाहेर आपण पणत्या लावतो. तर यावर्षी वसुबारस ही शुक्रवारी 17 ऑक्टोबर 2025 रोजी आहे. या दिवशी गायीची तिच्या वासरासह पूजा केली जाते किंवा ज्यांच्याकडे गाय वासरू नाही त्यांनी गोशाळेमध्ये किंवा आपल्या इथे आसपास कुठे गोठा असेल तर तिथे जाऊन गाय आणि वासराची पूजा करावी. नसेल तर तुम्ही घरीच रांगोळीने चित्र काढून तिची पूजा करू शकता. मूर्ती असते गाय वासराची तर त्याची देखील तुम्ही पूजा करू शकता. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गायीला मातेचा दर्जा देण्यात आलेला आहे, त्यामुळे आपण गायीला गोमाता असे म्हणतो. आपल्या मुलाबाळांना चांगलं आरोग्य मिळावं, घरात भरपूर सुख संपत्ती समृद्धी यावी यासाठी प्रत्येक घरातील स्त्रीने वसुबारसची पूजा करायची आहे. या दिवशी खरं तर जिवंत गाई वासराची पूजा करणं खरं तर खूप पुण्याचं काम आहे, पण आपल्याकडे नसेलच, कुठे आसपास गाय वासरू असेल तर तिथे पूजा करा किंवा तिच्या मूर्तीची चित्र काढून त्याची देखील तुम्ही पूजा करू शकता. तर ही वसुबारसची पूजा साधारणतः सायंकाळी करतात, म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेला, म्हणजे तुम्ही सायंकाळी 5:30 ते 6:30 या वेळामध्ये तुम्ही ही वसुबारसची पूजा करू शकता किंवा जास्तीत जास्त 7 वाजेपर्यंत तुम्ही वसुबारसची पूजा देखील करू शकता. हे लक्षात ठेवा. तसेच आपल्याला 17 ऑक्टोबर 2025ला शुक्रवारच्या दिवशी रमा एकादशीचं व्रतसुद्धा करायचं आहे. वसुबारस झाली की त्याच्या लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी 18 ऑक्टोबरला आहे धनत्रयोदशी. हिलाच धनतेरस असंही म्हटलं जातं. धनत्रयोदशी म्हणजे अश्विन महिन्यातल्या कृष्ण पक्षातील 13वी तिथी. या दिवशी 13 या संख्येला अतिशय महत्त्व आहे. आपण जी काही धनत्रयोदशीची पूजा मांडलेली आहे तर या पूजेमध्ये मांडलेल्या देवी देवतांना आपण 13 दिव्यांनी ओवाळायचं असतं. या दिवशी माता लक्ष्मीचीही पूजा केली जाते. त्याबरोबरच या दिवशी सोनं, चांदी, भांडी यासारख्या नवीन वस्तू पण खरेदी करू शकतो. धनत्रयोदशीच्या दिवशी अशा मौल्यवान धातूंची खरेदी केली तर वर्षभर आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती आणि समृद्धी नांदते. तसेच या दिवशी वैद्य लोक खास करून धन्वंतरी देवाची पूजा करतात, पण सर्वांनीच या दिवशी धनत्रयोदशीची पूजा नक्की करावी, कारण धन्वंतरी देव ही आरोग्याची देवता आहे आणि आपल्याला चांगलं आरोग्य लाभावं यासाठी आपण धन्वंतरीची पूजा या दिवशी करत असतो. धन्वंतरी ही आयुर्वेदाची देवता आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही आयुर्वेदिक पदार्थ असतात, हळकुंड, लवंग, तुळस, दालचिनी, जसे की आपण आयुर्वेदिक औषधं तयार करण्यासाठी वापरतो, तर त्या वनस्पतींचीही या दिवशी पूजा केली जाते. तसेच या दिवशी धनाची म्हणजे पैशांची पूजा केली जाते आणि नैवेद्य म्हणून धने जे आहेत, अखंड धने आणि गूळ ठेवला जातो. धनत्रयोदशीच्या दिवशी घरातील धनाची म्हणजे पैशाची पूजा, धान्याची पूजा केली जाते. तसेच धनत्रयोदशीला कोणत्या वस्तू आपण घेतल्या पाहिजे याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. तर शनिवारी 18 ऑक्टोबरला धनत्रयोदशी आहे आणि या दिवशी सकाळी 8 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत शुभ आणि दुपारी 1:50 ते सायंकाळी 4:45 वाजेपर्यंत लाभ आणि अमृत मुहूर्त आहे. तर आणि त्यानंतर सायंकाळी 6:15 ते रात्री 7:45 वाजेपर्यंत लाभ मुहूर्त आहे.
रात्री 9:15 ते उत्तर रात्री 12:30 वाजेपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्यानं या शुभ काळामध्ये तुम्ही भांड्यांची किंवा इतर वस्तूंची खरेदी करू शकता किंवा इतर कोणत्याही धातूंची खरेदी तुम्ही या मुहूर्तावरती करू शकता. आणि या धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी 7:16 ते 8:20 कधीही आपण पूजा करू शकतो. आणि हो, या दिवशी ना यमदीपदान देखील केलं जातं. संपूर्ण वर्षामध्ये एक दिवस असा पण असतो की ज्या दिवशी यमराजाची पूजा केली जाते आणि दिवाळीतील हा दिवस यमदीपदान म्हणून ओळखला जातो. या दिवशी यमदेवाला एक दिवा दान केला जातो. अकाली मृत्यूची भीती नाहीशी करण्यासाठी ही पूजा केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी यमाला प्रसन्न करण्यासाठी एक दिवा लावला जातो आणि या दिव्याचा अर्थ म्हणजे आपण यमदेवांना साक्षात प्रसन्न करतो आणि आमच्या कुटुंबामध्ये कोणाचाही अकाली म्हणजेच अपघाती मृत्यू होऊ नये म्हणून यामध्ये यमदेवांना प्रार्थना केली जाते. तर 18 ऑक्टोबरला धनत्रयोदशी आहे आणि यामध्ये यमदीपदान बघा करायचं आहे. त्यानंतर 19 ऑक्टोबरचा दिवस सोडला की सोमवारी 20 ऑक्टोबरला नरक चतुर्दशी आहे. या दिवशी अभ्यंग स्नान केलं जातं आणि या दिवशी अभ्यंग स्नानाला खरंच खूप महत्त्व आहे. अभ्यंग स्नान म्हणजे अंगाला सुगंधी उटणं लावून शरीराने मनाची शुद्धी केली जाते. या नरक चतुर्दशीच्या दिवशी सर्वांनी न चुकता अभ्यंग स्नान करावं. या दिवसाला ना पहिली अंघोळ असं पण म्हणतात. परंपरेनुसार नरक चतुर्दशीला पहाटे अभ्यंग स्नान करण्याची प्रथा आहे. नरक चतुर्दशीला छोटी दिवाळी असं सुद्धा काही भागात म्हटलं जातं. पुराणातील ग्रंथातील माहितीनुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. तर हे अभ्यंग स्नान तुम्ही पहाटे 5:13 ते सकाळी 6:25 अभ्यंग स्नानासाठी शुभ मुहूर्त आहे. त्याच्यानंतर मंगळवारी 21 ऑक्टोबरला आहे लक्ष्मीपूजन. अश्विन अमावस्येचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि या दिवसाची आपण सगळेच जण अगदी आतुरतेने वाट पाहत असतो. लक्ष्मीपूजनाचा दिवस ना अतिशय आनंदी आणि मंगलमय असतो. त्या दिवशी सर्वजण अगदी गरिबांपासून ते श्रीमंतांपर्यंत सर्वजण लक्ष्मीपूजन करतात. या दिवशी प्रत्येकजण लक्ष्मीचे स्वागत करतो. दारामध्ये रांगोळी, दिवे तसेच आकाशकंदील लावून लक्ष्मी मातेचं स्वागत केलं जातं. कारण आपल्याकडे जे काही आहे, सोनं, पैसा, समृद्धी हे सर्व लक्ष्मी असतं.
जर आपण तिची अगदी मनोभावे श्रद्धेने पूजा केली तर आपल्याला यातलं काहीच कमी पडत नाही. पण या दिवशी आपल्याला लक्ष्मी मातेसह कुबेराची पण पूजा करायची आहे. तर यावर्षी अमावस्या ही सोमवारी 20 ऑक्टोबरला दुपारी 3:44 लागणार आहे. ते 21 ऑक्टोबरला सायंकाळी 5:54 असणार आहे. आणि दरवर्षी आपण अमावस्या काळातच लक्ष्मीपूजन करत असतो. त्यामुळे यावर्षी अनेकांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे की लक्ष्मीपूजन आपल्याला 20 ऑक्टोबरला करायचं आहे की 21 ऑक्टोबरला. पण 20 ऑक्टोबरला प्रदोष काळामध्ये अमावस्येची व्याप्ती अधिक असून 21 ऑक्टोबरला प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती अल्पकाळ आहे. या दोन्ही दिवशी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती कमी अधिक असल्यानं दुसऱ्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी 21 ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन करावं. मंगळवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6:10 ते रात्री 8:40 या प्रदोष काळात तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. आणि तुम्हाला या दिवशी जरी वहीपूजन करायचं असेल तर तुम्ही रात्री बघा 7:43 ते रात्री 9:16 लक्ष्मीपूजन आणि वहीपूजन जे आहे तर ते देखील करू शकता. याच्यानंतर लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी 22 ऑक्टोबरला दीपावली पाडवा आहे, ज्याला बलिप्रतिपदा असं पण म्हटलं जातं. हा दिवस ना पती पत्नीच्या प्रेमाचा दिवस आहे. या दिवशी पत्नी आपल्या पतीचं औक्षण करते आणि या पाडव्याच्या दिवशी पण तुम्ही कोणत्याही चांगल्या वस्तूंची खरेदी नक्कीच करा, कारण हा 3.5 मुहूर्तांपैकी सुद्धा एक शुभ मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी खरेदी केली तर ती अतिशय शुभ ठरते. तुम्ही सोनं चांदी यासारख्या बघा वस्तूंची खरेदी करू शकता किंवा कपडे भांडी यासारख्या वस्तूही खरेदी करू शकता. खरेदीसाठी किंवा आपल्याला कोणताही व्यवसाय चालू करायचा असेल किंवा कोणत्याही चांगल्या कामाला सुरुवात करायची असेल तर हा दिवस देखील शुभ मानला जातो. या दिवाळी पाडव्याच्या दिवशी बुधवार 22 ऑक्टोबर रोजी सूर्योदयापासून ते सकाळी 9:30 लाभ आणि अमृत हा सकाळी 10:56 ते दुपारी 12:23 शुभ असणार आहे. तसेच सायंकाळी 4:42 ते 6:09 लाभ आणि रात्री 7:42 ते 10:49 शुभ असा अमृत मुहूर्त असल्यानं या काळामध्ये तुम्ही वही पूजन करू शकता किंवा कोणत्याही गोष्टीची खरेदी देखील करू शकता. याच्यानंतर दिवाळीचा शेवटचा दिवस गुरुवारी म्हणजेच 23 ऑक्टोबरला आहे भाऊबीज. आणि भाऊबीज हा दिवस ना सर्वांना प्रिय आहे, कारण बहिणी या दिवशी आपल्या भावाचं औक्षण करत असते, त्याला ओवाळायचं असतं.
आणि भाऊ पण आपल्या बहिणीसाठी ओवाळणी देतो. या दिवशी म्हणजे गुरुवारी 23 ऑक्टोबरला भाऊबीजेला दुपारी 1 वाजून 13 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 28 मिनिटांपर्यंत औक्षणासाठी शुभ मुहूर्त आहे. या वेळेमध्ये बहिणी आपल्या भावाचं औक्षण करू शकतात. तर भाऊबीज हा दिवाळीचा शेवटचा दिवस असतो. अशा प्रकारे यावर्षी दिवाळी ही 6 दिवसांची असणार आहे आणि दिवाळीच्या सणानंतर तुळशीच्या लग्नाला सुद्धा खूप महत्त्व आहे. कार्तिक शुक्ल एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशी विवाहाला फार महत्त्व आहे. तर बघा, 2 तारखेला तुळशी विवाह आहे. ज्यांना 2 तारखेला जमणार नाही त्यांनी 5 तारखेपर्यंत कधीही तुळशी विवाह करू शकतात. त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशीचे लग्न पण लावू शकतो. त्या दिवशी सायंकाळी गोरज मुहूर्तावर तुळशीचा विवाह केला जातो आणि एकदा का तुळशी विवाह संपन्न झाला, इतर विवाहांच्या मुहूर्तांच्या तिथी ज्या आहेत ते निघायला सुद्धा सुरुवात होते. अशा प्रकारे दिवाळीच्या बघा संपूर्ण दिवसांची प्रत्येक माहिती आणि त्याचबरोबर पूजनाचा शुभ मुहूर्त, कोणत्या दिवशी कोणता मुहूर्तावर कोणते पूजा करायची आहे, कशी करायची आहे याचीच माहिती बघा या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. माहिती जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला व्हिडिओ तर लाईक शेअर जरूर करा. श्री स्वामी समर्थ.